तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
क्षुल्लक कारणावरून दोन गटात हाणामारी झाल्याची घटना 20 मे रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील वडगाव महाळुंगी येथे घडली. या प्रकरणी 22 मे रोजी परस्पर विरोधी दिलेल्या फिर्यादीवरून दोन्ही गटातील 10 जणांविरुद्ध धामणगाव बढे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 20 मे रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास वासुदेव पुंडलिक शिंदे हे आपली गुरे पाणी पाजण्यासाठी घेऊन जात असताना सोनू आनंदा शिंदे व निखिल सोनू शिंदे हे त्या ठिकाणी आले आणि फिर्यादीला मारहाण केली. दरम्यान फिर्यादीच्या तक्रारीवरून आनंदा त्र्यंबक शिंदे, सागर आनंदा शिंदे, निखिल सोनू शिंदे, वैभव सोनू शिंदे, रेखा शिंदे आणि मनीषा शिंदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आनंदा त्र्यंबक शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वासुदेव पुंडलिक शिंदे, गोपाल पुंडलिक शिंदे हे हातात लाकडी शिंगाडे घेऊन त्या ठिकाणी आले आणि शिवीगाळ करीत तुम्ही काल वाचले, आज तुम्हाला पाहून घेतो असे म्हणत फिर्यादीला आणि फिर्यादीचा भाऊ सोनू शिंदे यांना शिंगाड्याने मारहाण केली. फिर्यादीची आणि फिर्यादीच्या भावाची पत्नी यांना नीता शिंदे आणि बालाबाई शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी उपरोक्त 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास police head constable Sunil Chaudhari हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.